मंदिर इकडेच का बनावं असा निर्णय का घेतला? तर चला तर मी आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराकडे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी छोटासा एक प्रश्न आहे. रायगड तर सर्वांना माहिती आहे. तर रायगडावरती ना एक हत्ती तलाव आहे. हत्ती तलावामध्ये ना आधी खूप सारे हत्ती होते. आता ते हत्ती रायगडावरती कसे नेले असतील? तुम्हाला माहिती आहे हत्ती कसे असतात. तर मला फक्त याचं उत्तर पाहिजे की हत्ती कसे नेले असतील रायगडावरती. तर आपल्या माणसांना याचं उत्तर नक्की माहिती असेल तर उत्तर पटापट कमेंट करा. बघूया कोणाकोणाला उत्तर माहिती आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही बघू शकता आता जस्ट मी आलो आहे मंदिराकडे. तर अजून रस्त्याचं काम पण चालू आहे आणि मंदिराचं काम पण खूप जोरात चालू आहे. मी ना कालच संभाजी महाराजांचा पिक्चर बघितला. म्हणजे बघा मावळे येतात ना तेव्हा कसे तिकडून ते उडी मारतात, म्हणजे फांदतात तिकडून. तसंच हा निसर्ग आहे. हे असं वाटतंय की आता मावळे तिकडे येतील. तर आता मी मंदिराच्या आतमध्ये चाललोय. हा मेन गेट आहे मंदिराचा. वा वा वा, असं वाटतंय महाराज. इकडे नक्कीच काहीतरी आहे. आता काय आहे तुम्हाला आतमध्ये दिसत नाहीये, नाही दिसत. खूप मोठं आहे. तुम्ही अंदाज लावू शकता की आतमध्ये काय असेल.
मंदिरामध्ये जाण्याच्या आधी मी इकडे आलो, तिथे आपल्याला कळतं की इतिहास कसा होता.
म्हणजे असं वाटतंय ना की मावळे अजून सुद्धा आहेत, म्हणजे एकदम खरोखरच वाटतंय. अशी प्रतिमा या लोकांनी साजरी केली. हा घोडा, छत्रपती संभाजी महाराजांचं हे रूप बघून ना म्हणजे मला थोडी भीती वाटते, पण
तर आपल्याला मंदिराचं हे रूप बघून असं वाटेल ना की आपण पण महाराजांसोबत त्या काळी पाहिजे होतो, की आपण पण काही असे पराक्रम केले असते. थोडं चालत पुढे आलो तर मी बघितलं, जे आपण वाचलं जे ऐकलं म्हणजे तेच शाहिस्तेखानाची छत्रपती शिवाजी महाराजांनी बोटं कापलेली तो हा दृश्य एकदा बघून घ्या. बघा कसा घाबरून पळ काढत होता. आता आओ महाराज आओ हा दृश्य तुम्ही बघितलं असणार, तर त्या पुढचं दृश्य तुम्ही इकडे बघून घ्या की कसा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारला होता.
आता इकडे गड चढायचा होता, तर आता गड चढण्यासाठी दुसरा मार्ग नव्हता. तर खूप मावळे होते, तर रस्ते साहाय्याने वर चढू शकत होतो. मार्ग निवडला की घोरपडीचा उपयोग करायचा. तर ही घोरपड होती. ही घोरपड आहे ना, दगडाला अशी चिपकते ना की सुटता सुटत नाही. तर घोरपडीच्या सहाय्याने सर्व मावळे गडावरती चढले होते.
तर छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण, त्यांची रणनीती आणि त्यांचे इतर काही पराक्रम तुम्हाला इकडे या मंदिरामध्ये ना बघायला भेटतील.
तर मला सर्वाधिक प्रश्न विचारायचा आहे की मंदिरची सुरुवात कधीपासून झाली, म्हणजे बनवायची सुरुवात?
प्रथम तर आपणा जय शिवराय. या मंदिराची सुरुवात 2018 रोजी या मंदिराचा भूमिपूजन झाला आहे.
मंदिर इकडेच का बनावं असा निर्णय का घेतला?
महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त राजकारणापुरती वापरलं जाते. तर आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजूभाऊ चौधरी व डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या एक डोक्यात संकल्पना आली का महाराजांचं मंदिर का नसावं. महाराष्ट्रातील अनेक दैवत आहेत, ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरं सुखरूप आहेत आणि त्याच मनात विचार धरून मंदिर बनवायचं सुचवलं आणि ते एक छोटासा विडा उचलला आणि तो सत्यात आज उतरवलेला आहे.
तर चला तर आता मंदिरामध्ये प्रवेश करू. तर सर्वप्रथम आपण बघितलेला हा बॉक्स, त्या बॉक्सच्या मागचं रहस्य असं आहे की या बॉक्सच्या आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिरामध्ये आतमध्ये बघताच मला असं वाटलं की हे मंदिर पूर्ण सोन्याचं तयार केलं आहे. खूप छान दृश्य आहे आतमध्ये.
तर तुम्ही यांना विसरू नका, कारण की खूप मेहनत करतात ते मंदिरासाठी.
तर मंदिर खूप छान दिसावं, मंदिर खूप छान राहावं, त्यामागे यांचा हात असतो. त्यामुळे यांना तुम्ही कधी विसरू नका. यांच्या मागची मेहनतसुद्धा खूप चांगली आहे.
इकडे काय येणार आहे?
कुठे? इथं आई भवानीची आणि जिजाऊ मातेचे दोन मंदिर मूर्ती असते.
तर याचप्रमाणे मंदिराच्या दोन्ही बाजूला जिजामाता आणि आई भवानीची मूर्ती बसवण्यामध्ये येणार आहे. मंदिराचं काम 2 महिन्यापूर्वीच चालू करण्यात आले होतं.
आणि ज्या शिल्पकाराने प्रभू श्रीरामाची मूर्ती तयार केली त्या शिल्पकाराने छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तयार केली. म्हणजेच 2018ला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तयार करण्यात आली आणि 2022ला रामलल्लाची मूर्ती तयार करण्यात आली. म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत. आणि रायगडावरती जी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ना, जे बसलेलं रूप आहे ना महाराजांचं, तसंच सेम रूप आपल्याला या मंदिरामध्ये बघायला भेटणार आहे. तर त्या मंदिराला भेट कशी द्याल तुम्ही? तर ठाणे वेस्टमधून तुम्हाला गजानन वडापासून बस मिळेल, जी बस वाडा नाही तर आंबर्डे नाका याकडे जाईल. मग तुम्हाला धोंडा वडवली गावामध्ये उतरावं लागेल. धोंडा वडवली गावामध्ये येऊन हिवाळा गावामध्ये तुम्हाला राईट घ्यावं लागेल. तिथून तुम्हाला टॅक्सी नाही तर ऑटोरिक्षा भेटेल, ते तुम्हाला मंदिराकडे जाऊन सोडेल.
जय शिवराय, जय शंभूराजे. तर कसं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर? महाराष्ट्रातील सर्वात प्रथम मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. मला इतका आनंद, इतका आनंद होतोय ना, इकडच्या वस्तीला, इकडच्या म्हणजे गावातल्या माणसांना मी मनापासून धन्यवाद बोलतो, ज्यांनी हा निर्णय घेतला आणि मंदिर बनवण्याचं ठरवलं. 2 महिन्यापूर्वी मंदिराचं काम चालू आहे, म्हणजे काम चालू झालं आहे. आता 17ला ह्यांचं उद्घाटन चालू होणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. म्हणजे 15, 14, 15, 16 ह्याला फेस्टिवल असणार आहे आणि 17ला छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन होणार आहे. तर नक्की या मंदिराला भेट द्या. ठीक आहे, तर मिळू आपण या नेक्स्ट ब्लॉगला. Stay safe. जय शिवराय, जय शंभूराजे.